डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सत्तांतर आणि नामांतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीस जून दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सरकार बदलतं म्हणजे नेमकं काय होतं या मर्मावरती बोट ठेवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्तांतर आणि नामांतर. पहिले सरकार गेले की दुसरे सरकार येत असते. पहिले सरकार गेले की दुसरे सरकार येत असते. लोकांच्या लेखी फक्त सरकारचे नामांतर होत असते. लोकांच्या लेखी फक्त सरकारचे नामांतर होत असते. युतीचं सरकार आलं, आघाडीचं सरकार गेलं, तिसऱ्या आघाडीचं सरकार आलं, डाव्यांचं गेलं, उजव्यांचं आलं, असं बरंच काही. म्हणून पहिलं कडू, पहिले सरकार गेले की दुसरे सरकार येत असते. पहिले सरकार गेले की दुसरे सरकार येत असते. लोकांच्या लेखी फक्त सरकारचे नामांतर होत असते. लोकांच्या लेखी फक्त सरकारचे नामांतर होत असते. लोक याला फक्त नामांतर का म्हणतात याचं उत्तर शोधणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. किती गेले किती आले, किती आले किती गेले, लोक आहेत तिथेच असतात. किती आले किती गेले, लोक आहेत तिथेच असतात. सरकार बदलली तरी मंत्री मात्र आहेत तेच असतात. सरकार बदलली तरी मंत्री मात्र आहेत तेच असतात. मंत्री मात्र आहेत तेच असतात. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. किती आले किती गेले, लोक आहेत तिथेच असतात. किती आले किती गेले सरकार, किती आले किती गेले, लोक आहेत तिथेच असतात. सरकार बदलली तरी मंत्री मात्र आहेत तेच असतात. सरकार बदलली तरी मंत्री मात्र आहेत तेच असतात. मंत्री मात्र आहेत तेच असतात.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, कालच्यात आणि आजच्यात. कालच्यात आणि आजच्यात तसे फारसे कुठे अंतर असते? कालच्यात आणि आजच्यात तसे फारसे कुठे अंतर असते? त्यामुळे सत्तांतर झाले तरी दुर्दैवाने तेही एक नामांतर असते. त्यामुळे सत्तांतर झाले तरी दुर्दैवाने तेही एक नामांतर असते, तेही एक नामांतर असते. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, कालच्यात आणि आजच्यात तसे फारसे कुठे अंतर असते सरकारमध्ये. कालच्यात आणि आजच्यात तसे फारसे कुठे अंतर असते, त्यामुळे सत्तांतर झाले तरी दुर्दैवाने तेही एक नामांतर असते, दुर्दैवाने तेही एक नामांतर असते, दुर्दैवाने तेही एक नामांतर असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्तांतर आणि नामांतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.